Audio Jungle.
जास्तीत जास्त 2025च्या शेवटच्या महिन्यापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या लागणार असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका, नगरपालिका या देखील निवडणुका लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचं आठवले गटाची जी युती आहे, आम्ही महायुतीसोबत आहोत, परंतु या ठिकाणच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांनी जर आमच्या पक्षाचा विचार केला नाही तर आमची एक अशी भूमिका राहील की आम्हाला जर ते विचारत नसतील तर आम्ही इतर पक्षाशी युती करून किंवा स्वबळावर लढवण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि त्या संदर्भात याच ठिकाणी आज सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आलेली आहे आणि त्या बैठकीत असा सूर निघालेला आहे की आठवले साहेबांचे आदेश जे असतील त्या पद्धतीने आणि त्याचप्रमाणे जर स्थानिक मित्र पक्षाचे नेते जर आम्हाला विचारात घेत नसतील तर आम्ही इतर पक्षासोबत जाऊन, परंतु या निवडणूक आम्हाला जर काही मिळत नसेल तर आम्ही त्यांच्या ताटात माती कालवल्याशिवाय राहणार नाही, असा आमचा म्हणजे निर्णय झाला.